नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहे, तेही एकदम परफेक्ट. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेल्वेट ब्लाऊज दाखवलेला, तर त्याच मापावरून आज आपण हे कटिंग करणार आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये याचं स्टिचिंग पण मी दाखवणार आहे. तर मापे अशी आहेत, पूर्ण उंची आहे 14, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलं आणि 15 इंच आपण पाठीमागील भागासाठी घेणार आहे. छाती आहे 36, तर त्याचा चौथा भाग होतो 9 आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि बरोबर घडी होते 10.5. कंबर आहे 30, 30चा चौथा भाग होतो 7.5, तर त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी घेतो आणि 1.5 इंच पुढे शिलाई मार्जिन, तर टोटल होतात 10. पुढचा गळा आहे 6, यामध्ये पण आपण कटिंग करताना शोल्डरमध्ये शिलाई मार्जिन जातं म्हणून अर्धा इंच मिक्स करायचं आहे. 6.5 वरती गळा आपण कटिंग करायचा आहे. मागचा गळा पण आहे 10, यामध्ये पण आपण अर्धा इंच शिलाईसाठी घेणार आहे आणि 10.5 इंचावरती कटिंग करणार आहे. इथेही आपण अर्धा इंच लिहू, 6.5 वरती आपल्याला गळा कटिंग करायचा आहे. तर ब्लाऊजवरून मुंडा घेर आलेला आहे 8, म्हणजे टोटल मुंडा घेर आहे 16. बाही आहे 3.5 आणि दंड घेर आहे 6.5. तर या मापावरून आपण कटिंग करूया. तर आता यावरती मी तुम्हाला पाठीमागचा आणि पुढचा भाग कटिंग करून दाखवणार आहे. तर पाठीमागच्या भागासाठी आपल्याला बघा पूर्ण उंचीमध्ये 1 इंच आपल्याला प्लस करायचं असतं, 15 इंच. तर 15 इंचावरती मी मार्किंग केलं. आता पुढेही आपण 15 इंचावरती मार्किंग करूया आणि या इथे एक लाईन आखून घेऊया. आता या इथे मी 1 इंच एक्स्ट्रा का घेतलेला आहे, तर पुढील भागासाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे प्रिन्सेस कटमध्ये. तर बघा मी या इथे 15 इंचावरती मार्किंग केलं कारण आपली उंची आहे 14. तर या इथे मी शोल्डर घेणार आहे. आता मी माझं हे कायमचं कस्टमर आहे तर त्यांच्यासाठी मी शोल्डर कायम 5 इंच घेते, कारण त्यांचा भरपूर डीप आणि ब्रॉड गळा असतो. या इथे मी 5 इंच घेतलं शोल्डर. आता मुंडा बघा, मी 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे. जर यामध्ये काही कमी जास्त वाटलं तर आपण आकार परत द्यायचा आहे. ही मुंड्याची लाईन आखून घेतली. आता ही येणार चेस्ट लाईन, ठीक आहे.
आता आधी आपण चेस्टचं मार्किंग करून घेऊया 9 इंच आणि पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. तुम्हाला जर 2 इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर तुम्ही 2 इंच घेऊ शकता. या इथे कंबर 30 आहे तर त्याचा चौथा भाग 7.5, पुढे मी 1 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि त्याच्या 1 इंच हे आपलं टक्ससाठी आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलं. तर ह्या रेषा आपण आधी जोडून घेऊया. आता आपण हा शेप असा खाली देतो तर तो व्यवस्थित जमत नाही काय काय वेळेस, त्यासाठी आपण अर्धा इंच असं खाली जायचं आणि इथे एक रेष आखून घ्यायची. हे फक्त आपल्याला मुंड्याला आकार देण्यासाठीच आहे, बाकी काही नाही. म्हणजे यामुळे आपल्या मुंड्यामध्ये फुगा येत नाही. आता या इथे मी अर्धा इंच असं आतमध्ये एक मार्किंग केलं आणि एक तिरकी लाईन आखून घेते अशा पद्धतीने. आणि ह्या इथे मी 1 इंच मार्किंग केलं आणि असा मुंड्याला आकार देत या लाईनवरती आपल्याला ही जी खालची लाईन आहे यावरती असं आणायचं आहे. थोडासा आपण गोल आकार देऊन घेऊ, थोडासा असा आतून. तर पहा या इथे थोडा आपला फरक पडलेला आहे. एवढंच पाहायचं की आपला हा घेर आहे जो गोल आला पाहिजे. तर या इथे आपलं अर्धा इंच शिलाईसाठी जाणार आहे. आता हे जे आपण इथं स्टिचिंग करणार आहे इथून आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे ही रेष. तर टेप अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. बघा इथे आपले हे आहे, तर या इथे जरा आपला थोडा जास्त होतोय तर आपण या लाईनवरती आपण मुंडा घेर घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुमचा मुंडा घेर जर जास्त आला तर कमी करायचा आणि जर कमी आला तर या इथे कमी जर आला तर या इथे आपण मार्किंग करून परत आपण मुंड्याला आकार द्यायचा आणि मुंडा घेर वाढवून घ्यायचा. आता आपण मुंडा घेर मोजून घेऊ.
तर बघा बरोबर आपला 8 इंच आता मुंडाघेर आलेला आहे. आता या इथे मी फक्त 2 इंच गळा घेणार आहे. आता बघा या इथे आपलं अर्धा इंच शिलाईसाठी जातं, बरोबर अर्धा इंच. इथून आपण 2.25ची त्यांची शोल्डर पट्टी ठेवायची आणि हे 0.25 इंच जे आहे आपलं या इथे शिलाईमध्ये जातं. आता बघा या इथे मी पाठीमागील गळा 10 इंचावरती आहे तर 10.5 इंचावरती मार्किंग करून आपण गळा कट करायचा आहे आणि या इथे 3 3.5 पर्यंत तुम्ही ब्रॉड घेऊ शकता, पण मी यावरती तुम्हाला पुढचा भाग कटिंग करून दाखवणार आहे, त्यामुळे मी मागील गळ्याचं मार्किंग करणार नाही, कारण मी बऱ्याच वेळा तुम्हाला मागील भागाचंही कटिंग दाखवलेलं आहे. तर या इथे मी 6.5 इंचावरती मार्किंग केलं आणि 2.5 इंचावरती या इथे मार्किंग केलं, कारण इथून ब्रॉड केला तरच आपला गळा छान दिसेल, नाहीतर असं आखडल्यासारखा होईल. तर या इथे मी लाईन आखून घेतली, गळ्याला छान असा आकार देऊन घेऊया. या इथे मी गळ्याला आकार देऊन घेतला. आता पहा या इथे फ्रंट साईडला हुक आहे, तर हा भाग जो आहे इथून ते आपण कपड्यावरती वाढवणार आहे, आता पेपरवरती नाही. तर फ्रंट भागाचं कटिंग करताना बघा पाठीमागील भागापेक्षा आपल्याला नेहमी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तर मी या इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता या इथे टक्सचं मार्किंग करायचं आहे, टक्स पॉईंटचं. तर मी या इथे टक्स पॉईंट 10.5 घेणार आहे, कारण ब्लाऊजची उंची 14 आहे. आता 36चा 10वा भाग होतो 3.6, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन 4 इंचावरती मार्किंग करायचं आहे. या इथे आपण 4 इंचावरती मार्किंग केलं तर या इथे आपण 3.5 इंचच घ्यायचं आहे, अर्धा इंच आपण कमी करायचं आहे.
आणि ही एक रेष अशी आखून घेऊ आणि ही जास्त अशी तिरकी पण नाही करायची आणि जास्त अशी स्ट्रेट ही नाही ठेवायची, थोडा फक्त आपल्याला या इथे कर्व आला पाहिजे या पद्धतीने। या पद्धतीने आपण ही रेष आखून घ्यायची. आता या इथे टक्सची रुंदी खूप महत्त्वाची आहे. जर टक्सची रुंदी तुम्ही कमी घेतलीत तर पफ कमी येणार आणि टक्स रुंदी जर तुम्ही भरपूर घेतलीत तर पफ एकदम छान असा येतो आणि ब्लाऊज बसतानाही खूप छान बसतो एकदम फिनिशिंग सहित. तर या इथे बघा मी 2.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि ही सरळ रेष मी आखून घेतली. आता ही रेष आपण थोडी अशीच खाली आणूया इथं. तर या इथे अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथेही आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने आणि हे सरळ खाली यायचं आहे आणि हे असं करत असा आकार द्यायचा आहे. इथून आपल्याला असा या इथे असा हा आकार जोडायचा आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता, या इथे पाव इंच बाहेर यायचं आणि इथून असा आकार आपल्याला द्यायचा आहे आणि ही रेष आपण सरळच न्यायची आणि इथून हा झाला इकडच्या साईडचा आकार आणि हा जो आहे तो या साईडचा आकार आहे आणि हे आपलं कट होऊन निघणार आहे. तर बघा हे एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. आता हे 1 इंच तुम्हाला इथून दाखवते, हे 1 इंच आहे. तर या इथे अर्धा इंच ते पाव इंच घ्यायचं, पाव इंच घ्यायचं आणि हा भाग आपण इथे जोडायचा आहे. डायरेक्ट या इथे जोडायचा नाही, इथे जोडायचा.
आणि आता पहा आपण आधी भाग मोजून घेऊ. इथून आपण कपड्यावरती एक्स्ट्रा, इथून पुढे आपण कपड्यावरती एक्स्ट्रा घेणार आहे, त्यामुळे या बाजूला शिलाई मार्जिन सोडायचं नाही. या इथे आपण शिलाई मार्जिन सोडायचं आहे. तर कमरेचा चौथा भाग 7.5 इंच. तर पहा हे टोटल आपलं 3 इंच आलेलं आहे. या इथेही आपण शिलाई मार्जिन पकडायचं आहे. तर पुढे 7.5 इंच आपलं कंबर आहे आणि या इकडे 3 इंच आपलं मार्किंग आलेलं होतं. तर हे बघा ह्या इथं 3 इंच आहे, तर मी या 3 इंचावरती मार्किंग केलं आणि हे 7.5. तर आपला भाग एवढा एवढा एक्स्ट्रा आलेला आहे पुढील भागासाठी. आता आपण हा राऊंड घेतलेला नाही, हा घेतलेला आहे. तर या इथे टक्स गेलेला आहे आणि शिलाई मार्जिन असं टोटल आपण या इथे 0.75 इंच घ्यायचं आहे. या इथे आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि या इथे कंबर मोजायची, या इथं काही फिक्स नाही, एवढंच घ्या. कंबर जेवढी असेल त्या मापानुसार हे इथे आपलं वाढत जातं. या इथे जर कंबर जास्त असती 32 तर हे अंतर पुढे गेलं असतं. आणि याच्या पुढे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. तर इथेही पहा आता 0.75 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे ना, तर या इथे आपण 0.75 इंचाचं मार्किंग करायचं. हे म्हणजे हे 1.5 इंच आपल्याला इथे सरळ जोडता येतात. हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला काही उपयोगाचं नाही, हे आपलं एक्स्ट्रा जे आहे ते आता आपल्याला लागणार आहे. आता बघा इथून आपल्याला इकडे इथे पाव ते अर्धा इंच वरती जाऊन मग आपण अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आणि हा भाग तयार करायचा आहे अशा पद्धतीने. तुम्हाला हवं तर या इथे तुम्ही सरळ असं 1.5 इंच जाऊन तुम्ही आकार दिला तरी चालेल, पण यामध्ये पप छान येतो, तुम्ही एकदा ट्राय करा. तर या पद्धतीने या इथेही कर्व आला पाहिजे आणि यालाही आपला कर्व आला पाहिजे. तर चला आपण हे कट करून घेऊ.
हे पार्ट आहे असे आपल्याला कपड्यावरती ठेवायचे आहेत. फक्त या भागामध्ये आपल्याला हुकलूक पट्टी लावण्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि या इथे पुढचा आकार आपला द्यायचा राहिलेला आहे, तो आधी आपण देऊन घेऊया. या इथे अर्धा इंचाचा गॅप आला पाहिजे. अशा पद्धतीने कर्व ठेवून घ्यायचा, आकार आणि गोल पण आला पाहिजे. अशा पद्धतीने थोडंसं असं आतमध्ये येऊन हा आकार द्यायचा आहे. या पद्धतीने हे आता ह्या इथे आपण आकार दिलाय तो कट करून घेऊया. हे अशा पद्धतीने हा भाग आपला तयार झाला. आता ह्या इथे आपण गळा कट करून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपला हा प्रिन्सेस कटचे दोन्ही पार्ट तयार आहेत. हा पार्ट आपण कपड्यावरती वाढवायचा आहे, मी सारखं सांगत आहे, तर तुम्ही हे विसरू नका. आणि यावरूनच आपण प्रिन्सेस ब्लाऊजचं स्टिचिंग पाहणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.